नमस्कार, मी गंगाधर गायकवाड, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आजच्या ठळक बातम्या. अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने लोहा येथे फिल्टर पाणपोई सुरू. छावाचे माऊली पाटील पवार यांचे सर्वस्तरातून कौतुक. अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवल्याप्रकरणी भोकरमध्ये गुन्हा दाखल. बोरगाव येथील घटना. बांगलादेशाला एकोणतीस हजार कोटीचे कर्ज देण्याची पंतप्रधान मोदींची घोषणा आणि भारतात बेरोजगारांच्या संख्येत दिवसेंदिवस झपाट्याने वाढ. बेरोजगार तरुणामध्ये संतापाची लाट. आता बातम्या विस्ताराने. अखिल भारतीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब जावळे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त लोहा येथील छावाचे प्रमुख कार्यकर्ते माऊली पवार यांच्या नेतृत्वाखाली लोहा पोलीस स्टेशन समोर थंड फिल्टर पाणपोई सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांचे लोहा शहरात कौतुक केले जात आहे. लोहा हे तालुका तसेच मुख्य बाजारपेठेचे केंद्रबिंदू असल्यामुळे हजारो लोकांची येथे ये जा असते. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात त्यांची चर्चा होत आहे. त्यांना तालुका कृषी अधिकारी श्री विश्वंभर मंगनाळे आणि डॉक्टर असोसिएशन लोहा यांनी देखील मोलाचे सहकार्य केले आहे. फेरोज मनियार, लोहा, Maza Maharashtra लाईव्ह.
छावा संघटनेच्या वतीनं आमचे श्रद्धास्थान, आमचे स्मृतिस्थान माननीय अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या स्मरणार्थ थंड पाण्याच्या पानपोईचं उद्घाटन आज येथे संपन्न झालेलं आहे. लोहा शहरामध्ये तालुक्याचं ठिकाण लोहा शहर असल्यामुळं बरेच गा गावातून खेड्यापाड्यातून लोक या लोह्यामध्ये येत असतात. अशा कडाक्याच्या उन्हामध्ये पाण्याची नितांत गरज असते आणि त्यामुळं एक ताण भागवण्याचं काम आम्ही या छावा संघटनेच्या माध्यमातून या लोहा शहरामध्ये केलेलं आहे, जेणेकरून एक सामाजिक सामाजिक बांधिलकी जोपासून आपल्या आपल्याकडून सर्वांना ही मोफत पाणी सुविधा या लोहा शहरामध्ये चालू करण्यात आलेली आहे. यामध्ये डॉक्टर असोसिएशन असो किंवा आमचे तालुका कृषी अधिकारी विश्वंभर मंगनाळे यांच्या सर्वांच्या सहकार्याने असं या पानपोईचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
पुन्हा भेटूया ब्रेक नंतर.